हुरडा पार्टी. आज हुरडा भाजायचा आहे. हा ह्याच्यासाठी आपण हुरडा घेऊन आलेलो आणि हा बघा हुरडा भाजण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. हा आहे हुरडा आणि हे बघा हुरडा कसा आहे. हे बघा, एकदम दाबलं की हे बघा चिक निघतो असं दाबलं की. ह्याला हुरडा म्हणतात. लगेच चिक निघलं बघा. हे बघा, हे चिकच आहे हे. तर हा हुरडा आहे आपला आणि हा आपल्याला आता भाजायचा आहे आणि छानपैकी ते भाजतील आता हार करून. बघा हुरडा कसे भाजायचे आता. घमेल्यामध्ये हार केला.
ताई पण बघ ना, आधी किती हुशार होती शाळेमध्ये.
आता यामध्ये अशा प्रकारे हुरडा भाजायला घेतलाय. काय भाजलाय का थोडंफार?
आत्ता तर लावलेत कणसन.
हुरडा पार्टी. बाबू जरा पूर्ण बाजूला हो. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.